अशी फुलांची वगैरे सुंदर अशी डिझाईन आहे. ही मशीन वर्क आहे का सगळी?
मशीन वर्क है सब,
हे बघा, एक नंबर आहे. यांच्याकडे ना खूप व्हरायटी आहे आणि इथे तुम्ही स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला हे सगळे कुर्तीज बघायला मिळतील. हा बघा, ह्या पण कुर्त्या बघा किती मस्त आहे. एक्सेल पासून थ्री एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळून जाईल.
तीनों साइज आएगा। हाँ,
आणि डिझाईन बघा, एक नंबर वाटते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मालाड वेस्टला, जिथे आपण बघणार आहोत महिलांसाठी कॉटन कुर्तीस, वेगवेगळ्या प्रकारच्या कुर्तीस कुठे स्वस्त दरात मिळतात ते. यांच्याकडे फक्त कुर्ती आहे ना दोनशे रुपयापासून मिळतात. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये हे सर्व मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला शॉप जवळ जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे मालाड वेस्ट आहे. मालाडवरनं आलात नाही बघा, या साईडला ना सोन्या मारुतीचं मंदिर आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता एम एम मिठाईवाला आहे. त्याच्याबरोबर समोरच ना हे साईनाथ महानगरपालिका मंडई आहे, ही जी बीएमसी मंडई म्हणून फेमस आहे. इथून आपल्याला सरळ आतमध्ये जायचं आहे. हे बघा, इथून सरळ आतमध्ये गेलात ना दोन मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती आहे ना हे आदर्शनी म्हणून शॉप आहे. याच्या बाहेर या दादांचं ना कुर्तीचं शॉप आहे, जिकडे तुम्हाला दोनशे रुपयाने कुर्ती मिळतील. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या कुर्तीज आहे आणि त्याची प्राइस किती आहे ती.
बहुत सारे वैरायटी है अपने पास, सब टू हंड्रेड वाला है। देखो ये सब नाइस पैटर्न आएगा,
हे दोनशे रुपयाला, कुठलीही घेतली दोनशे रुपयाला आहे.
दो इंच रुपये कोई भी लो। ये देखो और भी है वैरायटी है बहुत सारा अपने पास।
हे बघा, यांच्याकडे व्हरायटी बघा कुर्तीज मध्ये, ही कुठलीही घ्या दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल.
हाँ, टू हंड्रेड वाला है सब, अच्छा आएगा, मस्त आएगा एकदम,
ही बघा, ही मस्त आहे एकदम. हे बघा, अशी फुलांची वगैरे सुंदर अशी डिझाईन आहे. ही मशीन वर्क आहे का सगळी?
मशीन वर्क है सब।
हे बघा, एक नंबर आहे. हे लेडीजला असा ऑफिसला वगैरे घालण्यासाठी वगैरे पण मस्त आहे, डेली यूज साठी.
हाँ हाँ, ये देखो और भी है सब,
यांच्याकडे पॅटर्न बघा, कुठलाही घ्या दोनशे रुपयाला आहे कुर्तीज. हे कुठलं आहे?
कोई भी लीजिए टू हंड्रेड का आएगा सब।
से सिल्क मध्ये आहेत की कॉटन मध्ये आहे? हे कॉटन मध्ये आहेत.
कॉटन में है, रेयन में कॉटन है,
हे बघा, ही पण मस्त आहे बघा कुर्ती. यांच्याकडे ना खूप व्हरायटी आहे आणि इथे तुम्ही स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. हा कुठला आहे? सिल्क आहे काय?
कॉटन में, कॉटन में, कॉटन में।
कॉटन मध्ये आहे. हे बघा, ही कॉटन मध्ये आहे, जे डेली यूज साठी महिला घालू शकतात, ऑफिसला घालण्यासाठी किंवा असं कुठल्या फंक्शनला वगैरे पण घालू शकतात.
ये देख लीजिए,
हे बघा, ही पण बघा कुर्ती एक नंबर वाटते. ह्याच्यावर पण बघा, ही सगळी मशीन डिझाईन आहे ना.
मशीन है, मशीन सब।
आणि ह्याच्यामध्ये साईज वगैरे किती पासून किती आहे?
एक्सेल टू थ्री एक्सेल तक आएगा, थ्री एक्सेल तक है लास्ट।
एक्सेल ते थ्री एक्सेल पर्यंत मिळेल. हे बघा, एक्सेल पासून थ्री एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळेल. यांच्याकडे व्हरायटी बघा, हे बघा, तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला हे सगळे कुर्तीज बघायला मिळतील.
पूरा भरा हुआ आएगा, हमेशा भरा हुआ मिलेगा आपको, सब टू हंड्रेड आएगा आपको, कोई भी।
कुठला पण घ्या दोनशे रुपयालाच आहे.
ऐसा देखो स्टैंड कलर वाला भी आ जाएगा अपने पास,
हा बघा, हा पण बघा मस्त आहे, फॅन्सी टाईप मध्ये आहे.
ऐसे फैंसी टाइप में आ जाएगा आपको।
हे लॉंग आहे का हा?
ये ऑफिस वगैरह के लिए चलेगा आपको, ऑफिस में करने के लिए।
हे बघा, हे आहे ना तुम्ही महिला लेगीज वरती पण घालू शकतात किंवा जीन्स वरती पण घालायला मस्त आहे.
हाँ, और देखिए ये सब भी आएगा,
कुठलीही घ्या दोनशे रुपयाला आहे. हा बघा, ह्या पण कुर्त्या बघा किती मस्त आहे.
तीनों साइज आएगा।
एक्सेल पासून थ्री एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळून जाईल.
हाँ
हे बघा, एक नंबर आहे हा.
हाँ, सब ओके साइज।
ही कुठली आहे? कॉटन आहे काय?
कॉटन में, कॉटन में, कॉटन में
कॉटन मध्ये आहे. हे बघा, कॉटन मध्ये आहे कुर्ती, फक्त दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. महिला डेली यूज साठी घालू शकतात किंवा ऑफिसचा घालण्यासाठी पण मस्त आहे त्या लेगीज वरती वगैरे. एक नंबर होता. आणि यांच्याकडे कलरची व्हरायटी बघा किती आहे,
कलर सब ओके मिलेगा, सब कलर आपको वैरायटी मिल जाएगा।
खूप व्हरायटी आहे.
हाँ
तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता. तर कुरिअर हवं असेल ना ते फक्त होलसेलसाठीच फक्त कुरिअर करतात, नाही तर तुम्हाला इथे येऊन स्वतः येऊन घ्यावे लागतील.
हाँ,
हे बघा, ही, ही कुर्ती बघा काय मस्त आहे.
ये भी देखो एक मस्त पैटर्न है।
ही बघा, हे बघा, याच्यावर डिझाईन बघा. हे बघा, अशी काच वगैरे लावलेले आहेत. हे बघा पूर्ण याची लेंथ किती असेल?
लेंथ थर्टी नाइन का लेंथ आता है आपको, थर्टी नाइन का लेंथ।
थर्टी नाईनचं. याच्यामध्ये पण ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज मिळेल.
हाँ, सब ओके साइज मिलेगा।
हे बघा किती खूप व्हरायटी आहे यांच्याकडे.
देखो ना,
हे डेली यूज साठी महिला घालू शकतात. हे बघा किती पॅटर्न आहेत बघा वेगवेगळे. हे बघा, आणि कलर तर एक नंबर आहे. तुम्हाला जो आवडेल ना तो कलर तुम्ही येऊन बघून घेऊ शकता.
ये लीजिए, ये भी एक देखो मस्त सेट। ये देखो एक
हाही बघा किती मस्त आहे. याची काय प्राइस आहे? दोनशे, दोनशेच रुपयाला हा एक.
टू हंड्रेड टू हंड्रेड सब
हे बघा डिझाईन बघा काय मस्त आहे. हे बघा फुलं वगैरे एक नंबर वाटते. व्ही शेप मध्ये आहे. हे, याची पण लेंथ एकोणचाळीसच आहे का?
बी शेप में। हाँ, थर्टी नाइन का लेंथ आएगा ये भी।
शॉर्ट वगैरे पण मध्ये मिळतात का?
नहीं, शॉर्ट नहीं, ओनली लॉन्ग, सब लॉन्ग ही है
ओनली लॉंग ही. हे बघा, हे फक्त लॉंगच तुम्हाला मिळतील. हे बघा, ही पण बघा, ह्यांच्याकडे पॅटर्न बघा किती वेगवेगळे आहेत.
सब अच्छे अच्छे मिलेगा।
व्ही शेप मध्ये आहे. हे बघा डिझाईन बघा. हे कुठलेही घ्या तुम्ही, दोनशे रुपयालाच तुम्हाला मिळतील. कलर पण भरपूर अवेलेबल आहे त्यांच्याकडे. हे बघा, हाही बघा मस्त आहे. हे बघा असे हरण वगैरे आहेत. आणि कलर जर हवा असेल याच्यामध्ये तर मिळतील का, की हा सिंगलच कलर असतो?
नहीं नहीं, कलर है ना अपना, सब कलर।
भरपूर कलर अवेलेबल आहे.
हाँ, सब कलर मिल जाएगा आपको।
हे बघा, असे तुम्हाला जर कलर जरी हवे असतील ना त्या पॅटर्न मध्ये, तर असे त्यांच्याकडे वेगवेगळे कलर मिळतील तुम्हाला. ह्यांच्याकडे ना रोज वेगवेगळे डिझाईन येतच असतात.
ये भी एक देख लीजिए, ये भी एकदम मस्त पैटर्न आएगा, अच्छी है, भारी वाला।
हे बघा, ही हा पण बघा किती मस्त आहे, एक नंबर वाटतोय. कुर्तीज एक नंबर आहे त्यांच्याकडे सगळ्या, फक्त दोनशे रुपयापासून आहेत. हा कलर बघा, हा कलर तर एक नंबर आहे. हे बघा, याच्यामध्ये दहा कलर अवेलेबल आहेत.
इसमें भी दस कलर मिल जाएगा आपको चाहिए तो। हाँ, दस कलर है आप।
हे बघा, ही दोनशेच रुपयाला आहे. कुठलीही कुर्ती घ्या.
हाँ मिल जाएगा।
ह्यांच्याकडे पॅटर्न एवढे आहेत ना. हे बघा इकडे पण आहेत. हे बघा, हे बघा, हे इथे बघा, हे बघा इकडे पण आहेत.
देखो, हाँ ये भी है,
खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा, ही पण कुर्ती बघा किती मस्त आहे.
देख लीजिए, फैंसी में आएगा, अच्छा एक नंबर।
ही डेली यूज साठी महिलांना मस्त आहे. आता कसं गरमी पण आहे, व्हाईट कलरचे टॉप जर असतील तर एकदम चांगले दिसतील. आणि पूर्ण डिझाईन आहे टॉप वरती. हे बघा, आपण दोनशेच रुपयाला तुम्हाला मिळेल.
ओके,
यांच्याकडे ना दोनशे रुपयाची व्हरायटी भरपूर आहे. सगळे दोनशे रुपयालाच आहेत, जे महिला डेली यूज साठी घालू शकतात, कुठे बाहेर जाण्यासाठी पण चांगले आहेत. याच्यामध्ये कॉटन सिल्क दोन्ही प्रकारचे तुम्हाला टॉप मिळतील यांच्याकडे.
हाँ मिल जाएगा। ये भी एक देख लीजिए,
हा बघा, हा पण बघा, हा कुठला पॅटर्न आहे?
ये इसका कलर है, इसका ब्लैक
हे बघा, हा व्हाईट बघितला ना आता आपण, त्याच्यामध्ये तुम्हाला जर काळा हवा असेल ना तर तो पण मिळेल तुम्हाला. हे बघा इथे यांच्याकडे वेगवेगळ्या कलर मध्ये तुम्हाला मिळतील.
कलर भी है, पूरा लाइन है कलर।
हे बघा किती व्हरायटी आहे बघा. हे बघा, हे कुठलेही घ्या, दोनशे रुपयाने आहेत. व्हरायटी बघा यांच्याकडे किती आहे. हे टॉप आहेत ना, दोनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. आणि प्रत्येक डिझाईनमध्ये तीन चार कलर वेगवेगळे अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. हाही दाखवा जरा.
हाँ, ये लीजिए सेट, एक नंबर पैटर्न है,
हे बघा, हे पण मस्त आहे बघा टॉप, एक नंबर वाटतंय.
एकदम राउस पैटर्न आएगा, भारी वाला है.
हे बघा काय मस्त आहे. काय प्राइस आहे याची? पण दोनशेच रुपये आहे का?
टू हंड्रेड का है, ओनली टू हंड्रेड, कोई भी लीजिए, सब दोनशे है ना.
हे बघा दोनशे रुपयालाच आहे. हे बघा असे बाहेर घालण्यासाठी वगैरे पण मस्त आहेत एकदम. आणि डिझाईन बघा एक नंबर वाटते आहे. यांच्याकडे ना ड्रेसची व्हरायटी भरपूर आहे. तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता.
ये लीजिए, प्रिंटेड में चाहिए रहेगा तो अभी मिल जाएगा आप,
हे बघा अशी प्रिंटेड मध्ये पण हवे आहेत ना तरी यांच्याकडे मिळतील तुम्हाला. हे बघा हे पण दोनशेच रुपयाला आहेत.
साइज भी मिल जाएगा, एम एल एक्सएल सब साइज है अपने पास अवेलेबल है, मिल जाएगा.
ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज मिळेल ना?
साईज आपल्याला सगळी भेटणार, टेन्शन घेऊ नका अजिबात.
हाँ मिल जाएगा.
सगळी डिझाईन व्हेरायटी नवीन डिझाईन भेटते. हे बघा, सगळी नवीन डिझाईन आहे, सगळे डिझाईन नवीन आहे.
हा हा पण मस्त आहे.
कलर कापडची गॅरंटी आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही.
यांच्याकडे ना हे बघा हा पण कलर बघा एक नंबर वाटतोय.
दोनशे रुपयामध्ये
ये तो लगाओ, नहीं लगाओ.
हे बघा हाही बघा मस्त आहे.
कापड बघा, बावीस किलो रिऑन आहे.
हा बघा मस्त आहे. रिऑन आहे काय?
हा रिऑन आहे.
हे बघा रिऑन पॅटर्न आहे, मस्त आहे. हे काय मनी आहेत काय?
हा
हे बघा अशी मनी लावलेले आहेत. हे दिसायला पण किती मस्त वाटतंय बघा, एक नंबर आहे.
साईज एक्सेल डबल एक्सेल दोनशे रुपयाला आहे. ट्रिपल एक्सेल घेतलं तर तीनशे रुपये.
तुम्ही जर यातली डबल एक्सेल पर्यंत साईज घेतलीत ना तर तुम्हाला दोनशे रुपयाने मिळेल. आणि ट्रिपल एक्सेल घेतला तर तीनशे.
ट्रिपल एक्सेल साईज तर बघा स्टँडर्ड साईज आहे.
हे बघा ही ट्रिपल एक्सेल आहे. हे बघा, कारण मोस्टली कुर्तीज आहे ना ट्रिपल एक्सेल मध्ये जास्त मिळत नाहीत, पण ह्यांच्याकडे मिळतात.
हा साईज आहे, डब पॅटर्न आहे.
हे घेतलं तर तीनशे रुपयाला आहेत. हे बघा पॅटर्न बघा ट्रिपल एक्सेल मध्ये पण किती आहे त्यांच्याकडे. हे बघा वेगवेगळ्या डिझाईन मध्ये तुम्हाला मिळतील. त्यांच्याकडे ट्रिपल एक्सेल ची पण व्हरायटी बघा किती आहे. जर कोणाला फोर एक्सेल वगैरे हवं असेल तर मिळतात का?
हा भेटतील ना, ऑर्डर दिले तर भेटतील तुम्हाला.
ऑर्डर दिली तर मिळतात.
हा ऑर्डर दिले तर ते पण तीनशे साडेतीनशे रुपयाला येणार.
ते किती आहे प्राइस काय असते? तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत मिळेल तुम्हाला. जर त्याच्यापेक्षा पण मोठी साईज हवी असेल ना तरी मिळेल यांच्याकडे. हे बघा हे सगळ्या थ्री एक्सेल वाले आहेत.
ट्रिपल एक्सेल मध्ये पण भरपूर व्हेरायटी आहे आपल्याकडे.
हे पण बघा, हे बघा हे पण मस्त आहे. यांच्याकडे ना कुर्तीज मध्ये व्हरायटी बघा किती आहे. हे बघा वेगवेगळ्या कलर मध्ये डिझाईन मध्ये तुम्हाला सगळ्या कुर्तीज मिळतील. हे बघा कुठलेही घ्या, हे दोनशे रुपयाने आहेत आणि ट्रिपल एक्सेल घेतलात तर तीनशे रुपयाने मिळतील. तर तुम्ही ना ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे सगळी कुर्तीज मिळतील. जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी हे दादा होलसेल रेटने पण देतात, पण त्याच्यासाठी मिनिमम शंभर पीस तुम्हाला घ्यावे लागतील. हा बघा आई बघा किती मस्त आहे. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता. तर तुम्ही आहे ना ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.